मित्रांनो, मी आता आहे गुहागरला. गुहागरला लाईट हाऊस आहे. त्या लाईट हाऊसवरती मी चढून आलोय. ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, इकडून खालून मी चढून आलोय. वरच्या बाजूला मी दाखवतोय बघा. इथून मी बाहेर जाणार आहे, हा दाखवतो. हे बघा, इकडे बाहेर आहे, इथून एंट्री आहे.
वर आहे ना, हाय लाईट जरा मला पाडल्या म्हणे दिवस वर जास्त करायचं.
हे बघा, हवा जास्त असल्यामुळं आवाज येतोय का नाही मला माहित नाही. हे बघा, हे माझ्या मित्र आहे संदेश चकवे, त्यांची गाडी इकडे बॅक साईडला तिकडे पाठीमागे पार्क केले. हे मंदिर आहे आणि हे बघा समुद्र आहे.
लोक बघ पुढे
हा समुद्र आहे. आवाज येतोय का माहित नाही, जास्त हवा असल्यामुळे. हे बघा, खालून वरती आल्यानंतर हे अशा पद्धतीत वरती हे आहे. बघा.
Hi everybody.
अरे हे नको रे, हे त्याची व्हिडिओ not allowed.